तर कसं आहे पब्लिक, काका टोचलाच. तर हा व्हिडिओ काढायचा असा मुद्दा आहे की आपल्याकडं आभाळ आलंय. हो, तुम्हाला दाखवतो आभाळ किती भारी आले बघा. हा इकडनं बघा. आणि वारं पण खूप म्हणजे एकदम भारी सुटले असं. आयला AC cooler सुद्धा फिके पडतील याच्या पुढं. बघा आभाळ. आणि परवा दिवशी पण आपल्याकडे पाऊस आलता, तेव्हा नदीला पाणी बी आलतं आणि नदीच पाणी आटलं होतं. मग आज जर चुकून पाऊस पडला तर टेन्शन जाते पाण्याचं, नदीतलं पाणी येतं आपलं सोलापूरचं. तर बघा वातावरण तुम्ही एकदा कसं आहे. हा विषय खतरनाक. हा बघा तुम्ही. बघा इकडं इकडं असं ऊस बी हालायला लागले, त्याच्यावरनं तुम्ही समजू शकता की वारं बी किती भारी सुटले. आपली अशी इच्छा आहे की आज पाऊस याव फुल, जाऊ दे राडा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या वेळेस. आणि चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.